रविवार दिनांक 7 जुलै रोजी कट्टा देवलापार तालुका रामटेक येथे सिंधुराजगिरी फाउंडेशन नागपूर व महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर विकास संस्था काटोल यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या ग्रामीण उद्योग रोजगार स्वयंरोजगार व प्रशिक्षण मार्गदर्शन अभियान कार्यक्रमाअंतर्गत लाख उत्पादन व विक्री व्यवस्थापन प्रशिक्षण व त्यावर आधारित विविध व्यवसाय निर्मिती आणि शेती व वनावर आधारित उद्योग रोजगार निर्मिती या विषयावर प्राध्यापक डॉक्टर सतीश ढोके सर यांनी महिला बचत गट यांना मार्गदर्शन केले. सर्व प्रकारच्या उत्पादनांचे मार्ग सांगितले. सिंधुरागिरी फाउंडेशन नागपूर संस्थापक श्री विजय पुंडेकर, संचालक प्रीती पुंडेकर, फायकस फाउंडेशन नागपूर संचालक आशिष गौतम, समर कोठीवान, पूजा कोठीवान, तृप्ती गौतम यांची उपस्थिती होती.
या सर्व गोष्टीची माहिती याच्या संस्थेचं प्रास्ताविक भाषण आपल्या मॅडम माननीय ढोके मॅडम ह्या आपल्याला सांगणार, आता मार्गदर्शन करणार, या विषयाबद्दल आपल्याला थोडं मार्गदर्शन करणार.
अपॉर्चुनिटी दिया, ये अवसर दिया कि यहाँ पे आके इन सब महिलाओं के साथ हम साक्षात्कार कर सके। Dhoke sir, thank you so much, आप आज आए, आपके मार्गदर्शन में हम लोग सब साथ में मिलकर आगे बढ़ेंगे। इसके साथ साथ मैं ढोके मैडम और पूजा मैडम का भी धन्यवाद देना चाहूँगा, जिन्होंने इतनी खूबसूरती से और इतने विस्तार में आप लोगों को सारा इन्फॉर्मेशन दी, सारा ज्ञान दिया कि किस तरह से आप अपने व्यवसाय को आगे बढ़ा सकते हैं। मैं केवल आपके साथ जो मेरा अनुभव रहा है सामाजिक क्षेत्र में, जिसमें महिला उद्यमियों के साथ मैंने अलग-अलग समय पे मेरा साक्षात्कार रहा, हिंदुस्तान में भी, भारतवर्ष में भी, भारत के बाहर भी, कि उन लोगों का परिवार की तरफ, अपने समाज की तरफ और देश की तरफ जब वो एक उद्यमी बनती हैं, किस प्रकार का योगदान रहा और वो कितना जरूरी।
आहे आणि या आमच्या प्रोग्राम कोऑर्डिनेटरच्या ही पूर्ण बॉडी इथे विदर्भामध्ये त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन तुमच्यासारख्या प्रत्येक महिलाशी बोलून त्यांच्याशी, मला पण थोडंसं मराठीमध्ये गडबड होतं, सॉरी, पण
हिंदीमध्ये चालेल.
त्यांच्याशी बोलून आणि त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना गाईड केलं करत आहे. आणि तसंच आता आमची पूर्ण संस्था तुम्हाला मदत करणार. आमची खूप इच्छा आहे की तुम्ही काहीतरी करावं, तुम्ही पुढे जावं आणि आम्ही तुम्हाला इथे मार्केटिंगसाठी उपलब्ध आहे आणि तुम्हाला गाईड करायसाठी आम्ही इथे, आमची संस्था इथे आहे. आणि मी त्याचबद्दल यांची, विजय सरांची आणि thank you म्हणते त्यांना की त्यांनी हे सगळं काही कार्यरत केलं आहे इथे. ढोके सर, ढोके मॅडम यांच्याशी पण माझं पहिल्यांदाच बोलणं झालेलं आहे, पण ढोके मॅडमशी मी दुसऱ्यांदा भेटले आहे आणि त्यांचं काम तिथे आष्टीमध्ये पण आम्ही एकदा सोबत होतो एका कार्यक्रमाला. तर खूप चांगल्या आणि तुम्हाला इथे गायडन्स मिळालं, त्याचा तुम्ही पूर्ण पूर्ण लाभ घ्या असं मी तुम्हाला विनंती करते. Thank you.